शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार एकशे साठ रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार एकशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार एकशे पंच्याण्णव रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे पाच रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे आपल्याकडे मानवची सहावी पावती आहे त्यामध्ये शेतकंद्रांनो पुन्हा एकदा सात हजार दोनशे पाच रुपये शिकिंद्रांनो आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे पंधरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शिकिंद्रांनो आज मानवत येथे सात हजार दोनशे वीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शिकिंद्रांनो अजून बीट चालू आहे शिकिंद्रांनो जर पण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नाही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद